आर्टिकल 19 ते 22 हे लोकशाहीच्या हितासाठी आणि सार्वजनिक स्वातंत्र्यासाठी त्यांनी आर्टिकल 19 ते 22मध्ये घटनेमध्ये त्याचं प्रोविजन केलं. कायद्याच्या लिखाणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक कलमं काढली. 577 कलमं जे काढली तर 577च्या पुढे सुद्धा ते जाऊ शकले असते. त्यांनी ए कलम त्याच्यामध्ये ए बी अ ब क ड असं टाकलं. तर 577 कलम लिहिताना ज्यावेळेस ती राज्यघटना दिली आणि त्यांना विचारलं की बाबा तुम्ही आणखीनही कलमं वाढू शकले असते, 600ही करू शकले असते, 700ही करू शकले असते, 576 सुद्धा करू शकले असते, तर 577च का केले? तर त्यांनी सांगितले, माझे जे गुरु आहेत महात्मा ज्योतिराव फुले, हे ज्या घरात राहत होते त्या घराचा सिटी सर्वे नंबर हा 577 होता. म्हणून माझ्या गुरुला मी माझ्याकडून मानवंदना देण्यासाठी मी घटनेच्या आर्टिकल त्या ठिकाणी स्टॉप केला आणि माझ्या गुरूंना ती एक मानवंदना दिली, त्यांच्या वैचारिक याला मी सलामी दिली, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यावेळी सांगितलं. आज या ठिकाणी माझ्या भगिनी बसल्यात. महात्मा फुलेंनी ज्यावेळेस स्त्रियांसाठी काम सुरू केलं, स्त्री शिक्षणासाठी आपल्याला वाहून घेतलं, पुण्यात 1 जानेवारी 1848ला भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली. अथक तथाकथित जे मनुवादी होते त्यांच्याकडून त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. शेण विष्ठा दगडं त्यांनी खाल्ली, पण त्यांना माहिती होतं आज आपण हा त्रास जो सहन करू तो आपल्या पुढच्या पिढीला प्रेरणादायी ठरेल. आणि त्याचे अनुकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस ते राज्यसभेवर गेले आणि कायदा मंत्री झाले त्यावेळेस त्यांनी संसदेमध्ये हिंदू कोड बिल मांडून स्त्रियांना समानतेचा, मतदानचा आणि समान पुरुषासोबत जगण्याचा अधिकार हे हिंदू कोड बिल मार्फत त्या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्या घटनेमध्ये कायदेशीर रूपांतर त्याचं केलं. त्यावेळेस पुण्याच्या येरवडा तुरुंगामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी हे जे सगळं सुरू केलं होतं याच्या विरुद्ध महात्मा गांधींनी जेलमध्ये आमरण उपोषण सुरू केलं होतं. 18 दिवस आमरण उपोषण सुरू झालं होतं आणि म्हणून काही गोष्टी त्याच्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिथिल केल्या. नाहीतर स्त्रियांना प्रगल्भ आणि वैचारिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सगळ्या क्षेत्रामध्ये कायदेशीर हक्क प्राप्त करून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्याला घटनेमध्ये दिलं. बहुजनांचा प्रतिपालक आणि बहुजनांचा उद्धारक आणि बहुजनांना माणसाला माणसासारखं जीवन जगण्याचा अधिकार कायदेशीर जर कोणी तो दिला असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून त्याच्यामध्ये समता, बंधुता, एकात्मता, राजकीय स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, मतदान स्वातंत्र्य या सगळ्या गोष्टींची त्यांनी त्याच्यामध्ये निर्मिती केली, कायदेशीर सगळ्या गोष्टी केल्या. ते बहुजन होते आणि आपल्या त्यांनी भोगलं होतं. पण याच ठिकाणी जर एखाद्या ब्राह्मणाने ती राज्यघटना लिहिण्याचं काम केलं असतं तर त्यांनी महिलांसाठी लिहिलं असतं की तिने 12 सोमवार करावे, तिने रोज मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन जपतप करावा, ब्राह्मणांना भरपूर दक्षिणा द्यावी, दर आठवड्याला एकदा ब्राह्मण पुत्रांना जेवण करू घालावं, त्यांना नवीन वस्त्र घ्यावे, चपला घ्यावे, चांदीच्या गाई द्याव्यात, अनेक लोकांना दान दक्षिणा द्यावी, अशी राज्यघटनेमध्ये निर्मिती केली असती, जेणेकरून स्त्री आणि आपण चूल आणि मूल आणि अशिक्षण याच्यामध्येच गुरफटून राहिलो असतो. आपला विकास हा झाला नसता, जो आज झाला आहे हा विकास कदाचित झाला नसता. आपण धार्मिक गुलाम परत झालो असतो आणि परत आपल्याला सतीच्या प्रथेकडे किंवा केशवेपणाच्या प्रथेकडे आपल्याला त्यांनी ढकललं असतं. पण ते आपलं परमभाग्य असेल की ते परमेश्वरी कार्य, समानतेचं कार्य आणि माणसाला माणसासारखं जगण्याचं जे काम होतं ती घटना लिहिण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आलं आणि तो द्रष्टा व्यक्तिमत्व होता. त्या माणसाकडे ते आल्यामुळे सगळ्यांमध्ये आज समानतेची ज्योत पेटली, एकात्मतेची भावना पेटली, शांतीचं प्रदान आदान या ठिकाणी करणं, कायदेशीर सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. बोलण्यासारखं खूप आहे, पण आज कार्यक्रमाच्या औचित्याने या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार केला आणि मूळ कार्यक्रम हा दुसरा असल्या कारणाने आपण एखाद्या दिवशी खुली चर्चा करू.
तुमचं ठेवू भाऊ प्रबोधन. खरंच गरज आहे, अभ्यास व्यक्तीची गरज आहे.
बाबासाहेबांच्या, महात्मा फुलेंच्या असेल, शाहू महाराजांच्या असेल, शिवाजी महाराजांच्या असेल, यांच्यावरती आपण चर्चासत्र ठेवू, भाषण नाही तर चर्चासत्र ठेवू. त्याच्यामध्ये भाग घ्यायला मला सुद्धा आवडेल. मला नाचता येत नाही तर नक्की नाचलो असतो. तुमच्या स्पर्धेचा मी एक स्पर्धक सुद्धा झालो असतो. पण जमलं तर थोडं एखादं गाणं जमतं, मी बघेल, माझा मूड झाला तर मी पण एखादं गाणं म्हणेल. एवढी मी आपल्या शुभेच्छा देतो.
खूप.